भाजप सरकार महिलांच्या सुरक्षतेत संदर्भात असंवेदनशील. काँग्रेस प्रवक्त्या डॉक्टर पूजा त्रिपाठी यांची स्वराज्य भवन येथे पत्रकार परिषदेत माहिती. केंद्रात व राज्यात भाजपचे सरकार असून देशात महिलांवरील अत्याचार व हत्यामध्ये प्रचंड वाढ होत असताना केंद्र व राज्यातील भाजप सरकार महिलांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात असंवेदनशील व निर्घट्ट असून शासनाच्या अशा नकारतेपणामुळेच महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण मोठ्या संख्येने वाढत असल्याचा आरोप अखिल भारतीय काँग्रेसच्या प्रवक्त्या डॉक्टर पूजा त्रिपाठी यांनी केला. स्वराज्य भवन येथे 23 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर त्रिपाठी यांनी देशात सर्वदूर वाढत चालणाऱ्या महिला मुलींवरील सामूहिक बलात्कार व अत्याचार संदर्भात आपल्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या, देशातील महिला मुलींच्या सुरक्षिततेसाठी अंमलात आणलेला निर्भया फंड हा 75% तसाच पडून असून बेटी बचाव बेटी पढाव हा फंड पण अडगळीत पडून आहे. महिला मुलींच्या बलात्कार हत्या प्रकरणात केवळ थातुरमातुर चौकशी करून भाजप सरकार अशा संवेदनशील प्रकाराला बगल देण्याचा प्रयत्न करीत आहे. राष्ट्रात वाढत चाललेल्या या अत्याचाराच्या संदर्भात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाची माफी मागावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तसेच एकनाथ शिंदे शासनाच्या कार्यकाळात आतापर्यंत राज्यात तब्बल 21 बलात्कार झाल्याचा आरोप डॉक्टर त्रिपाठी यांनी यावेळी केला. बदलापूर येथील घटना हे राज्यासाठी कलंकाची बाब असल्याचा निर्वाळा डॉक्टर त्रिपाठी यांनी यावेळी केला. राज्यात बदलापूर, वाडेगाव, बाळापूर आदी ठिकाणी झालेल्या महिलांवरील अत्याचाराचा प्रकार शासनाचे योग्य दखल देऊन अशा प्रकारांचा तात्काळ सक्षमक्ष करावा यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी राज्यभर बंद घोषित करण्यात आला असून यामध्ये सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन मातृशक्तींच्या प्रती आपली संवेदना प्रकट करावी असे आवाहन डॉक्टर त्रिपाठी यांनी यावेळी केले.
देखिए, बदलापुर में जिस तरीके की विभत्स घटना हुई है वो सरकार की नाकामयाबी है, संवेदनहीनता है, सरकारी प्रतिनिधियों की गैर जिम्मेदाराना बयानबाजी है और एफआईआर जैसी फंडामेंटल बेसिक कार्यवाही करने में अगर 10-12 घंटे करता है तो मुझे लगता है कि सरकार को शर्म से मर जाना चाहिए, क्योंकि यहाँ 3 से 4 बात सिर्फ 3 से 4 बच्चियों की नहीं है, यहाँ बात है कि महाराष्ट्र में 47,000 महिलाओं पर हर साल रेप हो रहा है, 20,000 चाइल्ड बच्चों पर अपराध हो रहे हैं और सरकार सखी समिट कमेटी के नाम पर घोषणाएं करती है, सखी सावित्री कमेटी के नाम पर शक्ति एक्ट की बात करती है, पर कुछ नहीं करते। ये वही मुख्यमंत्री हैं जो सतारा में बिजी थे, ये वही उप मुख्यमंत्री हैं जो बीड़ में कैंपेनिंग कर रहे थे, ये वही उप मुख्यमंत्री हैं जो दिल्ली में टिकट का बंटाधार करने के लिए बंटवारे की मीटिंग करने गए थे। जब तक लोग सड़क पर नहीं उतरे, जब तक लोगों ने रेल नहीं रोकी, तब तक न्याय की बात नहीं की और उसके बाद भी वो किसी अब खुद नहीं आए, वो उनका क्षेत्र है जहाँ के लोगों ने उन्हें चुनकर भेजा है, वो उस क्षेत्र की जवाबदेही लेने से नहीं आए। तो हर जगह पे सिर्फ खाना पूर्ति हुई है, सिर्फ बच्चियों का मामला है, उनकी सुरक्षा के लिए, उनकी सुरक्षा को सुनिश्चित करने के लिए आप सब भारत बंद में हमारे साथ शामिल हैं।
बदलापूर इथली जी अमानवीय अशी जी घटना घडली, त्या घटनेच्या निषेधार्थ उद्या दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही Akola बंदचे आवाहन करतो आहे.
दिनांक 24ला म्हणजे उद्या महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं आहे. त्यानिमित्तानं Akola जिल्हा, महानगर व इतर तालुके व मोठी गावे यातली व्यापारी प्रतिष्ठान, शाळा पूर्णपणे बंद राहणार आहेत. त्या हिशोबाने आम्ही सगळ्यांना रिक्वेस्ट केली, शाळा, महाविद्यालय, किराणा बाजार, कपडा बाजार, धान्य बाजार, खाद्यपेय विक्रेता, सर्व सर्व बाजार कडकडीत बदलापूर आणि Akola जिल्ह्यातील 3 ज्या मोठ्या घटना शाळांमध्ये मुलींवर झाल्या आहेत त्याचा रोष, आक्रोश किंवा राग पूर्ण जनतेच्या मनामध्ये आहे आणि अकोल्यातील जनता हा राग आपापलं काम बंद करून उद्याला प्रकट करणार आहे. एवढंच.